आत्ता जे नगरसेवक आहेत त्याच्यामध्ये अनुभवी नगरसेवक असणं आणि यंग असणं हे फार मोठं फार गरजेचं होतं आणि महाविकास आघाडीने आपल्याला ते दिलेलं आहे त्यामुळं जोरदारपणे त्यांचं वारं आहे आतापर्यंत राजारामपुरीमध्ये काय नेमकी कामं झालेली आहेत आणि आणखी काय अपेक्षित आहेत राजारामपुरीमध्ये सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता रस्ते खूप खराब झालेले होते आणि गेलेल्या काही ह्याच्यामध्ये पाऊस जोरदार झाल्यामुळं रस्त्यांचं खूप खच्चीकरण झालेलं होतं ते रस्ते बऱ्यापैकी केलेल्या आहेत दुसरी गोष्ट लाईट्स ज्या होत्या स्ट्रीट लाईट्स एलई डीज बसवलेल्या आहे। आहेत आणखीन पाण्याचा जो मोठा प्रॉब्लेम होता म्हणजे आमच्या राजारामपुरीचा भाग असा आहे की सायबरपासून आपण खाली गेलो की सकल असल्यामुळं तिथं पाणी थांबत नाही उत्तुरे साहेबांनी नऊ नंबरची टाकी एक आपली एक्स्ट्रा बांधून घेतली आणि सायबरची जी टाकी होती त्याचं पण विस्तारीकरण केलेलं आहे त्यामुळं पाण्याचा जो आहे अमृत योजनेमध्ये जोडल्यामुळे बऱ्यापैकी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे काही आता अंतर्गत थोडेफार लाईन्स बदलाव्या लागतील आणि याच्यामध्ये होऊन जाईल काय सांगशील येणार आणि उत्तरे मॅडमनी फार चांगले कामं केलेली आहेत महेश उत्तरे पण रात्री अपरात्री कधी पण त्यांना फोन करा तुमच्या कामासाठी धावत पळत येणार त्यामुळे त्यांना पोषक वातावरण आहे स्मार्ट राजापुरीचं स्वप्न त्यांनी बघितलंय त्या स्वप्नाग्रेत मी कसं पाहत आहे उत्तरे हा उत्तर ते स्मार्ट स्मार्ट सिटी करण्याच्या यात त्यांचं योगदान चांगलं आहे आणि ते शंभर टक्के प्रयत्न करणार त्या आणि ते होणार त्यांच्याकडून खर तर आता एकत्र पाहायला गेलं तर विरोधकांकडून म्हणजे महायुतीच्या लेखांकडून असं म्हटलं जाते की आम्ही निधीच बोर्ण देणार नाही कोल्हापूरचा विकास काय होणार महागायला देखील काय निधी मिळत नाही नाही त्याचा काही संबंध नाही निधीचा काही संबंध त्यांचा निधी हा लोकांच्याकडनं मिळतो प्रत्येकाचा कर बिर असतो ना त्या करच्या रूपात हा निधी मिळत असतो त्यामुळे आणि उत्तरे साहेब आहेत ना त्यांना म्हणजे तू वरून कुठून पण ते आणू शकतात ते आणि ते सगळे भागात मतदारांना म्हणायचं नाही नाही त्याचा काही काय प्रश्न येत नाही आणि कसं कोण तसं घाबरणार पण नाहीये त्यामुळे लोकांनी ठरवलेलं आहे की महाविकास आघाडीला हे आपण चान्स द्यायचा शंभर टक्के देणार शंभर टक्के भाग पंधरामध्ये नक्की जो शंभर टक्के शंभर टक्के बसणार आपलं चारही उमेदवार बसणार आपले महाविकास गाडीची